Good morning. तर बघा, या जयच्या चॅनलमध्ये, राजश्री सिस्टर चॅनलमध्ये माझ्या मनापासून स्वागत आहे. तर बघा काय तर बघा, क्या है, क्या खा रहे, नाश्ता क्या कर रहे हो?
पास्ता.
तर चला गायू बघा. पिलू.
मैं तो नाश्ता करी हूँ ना.
ब्रेकफास्ट.
मैं पास करी हूँ.
हाँ, क्या खा रहे हो ब्रेकफास्ट में?
पास्ता.
नाश्ता का पास्ता करूंगी मैं, पास्ता खाऊंगी, पास्ता बनाऊंगी पास्ता. तर पिलून बनवलेला आहे पास्ता ह्या पॅनमध्ये. तर हो का, पाणी पाणी दाखवतोय किशा. तर आ जाओ बोलो ब्रेकफास्ट करने.
तो आप सभी आ जाओ हमारा पास्ता खाने के लिए. अच्छा, पास्ता खाने.
अच्छा, पास्ते खाणे. तर चला गायू, पिलूचा नाश्ता चाललाय, सोनूचा. कोथिंबीर आहे याच्यात आता तोडून निवडून निवडून ठेवलेली. भाजी बनवली. भाजी कशाची? मिक्स भाजी आहेत आणि आता थंडीतच भेटतेत का नाही सांगा. मिक्स भाजी बनवलेली, पकलेली आहे. आता कोथिंबीर धुयाची स्वच्छ आणि झालेत आता भाजी अशी बनवून. सोनूचा नाश्ता नाही, माझा नाश्ता करत नसती मी, हे करत असते, चहा घेत असते. सगळं कामं झालेत आणि इंटरलॉक केलेत बघा. तीन ड्रेसला इंटरलॉक केलेत. हे बघा, इंटरलॉक करून हे आहे ना, असे इंटरलॉक केले ना, हे सगळे धागे निघालेले ड्रेसचे. इंटरलॉक केलं की टिकतात. मग हे तीन ड्रेसमध्ये इंटरलॉक करून घेतलेलं आहे, तीन ड्रेस. आता झाडू बिडू सगळा तसाच पडून आहे. कामं लावलेत, पिलून कामं स्टार्ट केलेले आहेत. माझ्यासारखा बुचडा बांधलेला आहे. पिलू म्हणते माझ्यासारखाच बांधते. कॅमेरा क्लीन केला नाही तर इथं ठेवलेला आहे झाडू. पूर्ण घरातनं हे सर्व मारून घेतलेलं आहे. तो वही कपडा लेना. ही बघा, कसला रूप काढून आलंय बघा झोपून. तर त्याची आंघोळ बिंघोळ झालेली आहे. तर आता मी इथं पिलू कामं करेल. सो पिलू, स्टँड दे दे ना. तर हे हो का माझी, हे बघा, फुलके माझी रेडी आहे, बनवत आहे. पीठ मळून घेतलेलं आहे, भाजी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही माझे फुलके. खायला या गरम गरम भाजी, चपाती, परत डाळ. एक जो फॅन लावला आहे ना, त्यामुळे. तर की पिलू गेली. तुम्हारे बाल दो चोटी ती वो कपडे निकालते, मुझे बहुत गुस्सा आता है. एवढी घाणेरडी कपडे घालून फिरती पिलू. तर चलो, तर पोछा लावणार पिलू आता. तर हे बघा, माझ्या फुलके चालू आहेत बनवत.
मम्मा.
आ बघा.
ये वाला.
आ?
ये.
क्या हो गया? काय म्हणते काय? हाँ, वो कपडे उतार देना है. तर मी जास्त वाढवलं इंडक्शन. पिठा गव्हाचंच आहे, ठीक आहे, गव्हाचं. हे बघा, भाजी वगैरे बनवून कोथिंबीर टाकली थोडी थंड होण्यासाठी. भाजीचं ढक्कन खोलून ठेवलेलं आहे. हे अशी करायची फुलके. बघा, काही होत नाही. हे बघा, दुसरी फुलके बनवून कंप्लीट आहे. तोपर्यंत थोडासा तवा थंड झालेला ना, तिकडे गेली होती. गोल गोल. हे बघा, पलटूया. ठीक आहे, तर बघू शकता. तर पिलू बघा, मदत करायला लागली. किशा का बैठ गया?
यहाँ पे बैठ के.
तर वायऱ्या मी जपूनच ठेवलेले आहेत, तर काय भीती नाही तशी. ड्रेसिंग रूम का आता हॉलचं लावून आले पिलू सगळं. ती तिला माहीत आहे मम्मीला आवडत नाही म्हणून अशी कामं लावते. हळूहळू सगळी पिलू कामं करायला लागले आता.
चलो, अब हम बेडरूम का मार के आते हैं.
हा, तो हा, ह्याच्यात बघा.
रुको, रुको, रुको.
हाँ. बहुत अच्छा काम कर रहे हैं बेटा. मम्मी को मदद करनी अच्छी बात होती है.
हाँ, जो भी मेरा वीडियो देख रहा है, वो प्लीज अपनी मम्मी पापा का जो भी बच्चे हैं या फिर जो भी मेरी नानी, मौसी, जो भी देख रहे हैं, वो अपने बच्चों को जरूर ऐसे काम करना सिखाना.
तर बघा पिलू काय म्हणते.
मैं 2-3 दिन से मम्मी मुझे पोछा लगा रही है.
हाँ, तो सीखेगा कौन? छुट्टियां है तो तब तक काम कर लेना है.
हाँ, चलो.
तोपर्यंत फुलके फुलून रेडी. हे बघा, अशा रेडी फॉर गोल. इंडक्शनवर फुलवून खायचं आता आणि गॅसवर नाही, तव्यातच. जे पण काय असेल ते तव्यातच, कारण गॅसवर फुलवलं की गॅसचं म्हणतात ना, आता गॅसवर खूप काय व्हायरल व्हिडिओवर ती सत्य झालेलं आहे, असत्य नाही. त्यामुळं गॅसवर भाकरी बिकरी फुलवत असताना, गरम शेकत असताना तर अवॉइड करा. ठीक आहे. तर बघा, रोटी बनवून कंप्लीट. दुसरी टाकते. बेडरूम का लग गया?
हाँ, बेडरूम का मार के आ गए. यहाँ पे दाग है, इसको थोड़ा सा पानी.
हाँ. पानी गिरू उठाना. गाय को बोल, उठ मत करके फैन लगा दे थोड़ा.
उधर से चुपके से आई थी गाय. गाय, फैन लगा दे मम्मी. नहीं नहीं, तू बैठ गई आती.
हाँ, हाथ चुपका लेगी वो. तर फॅन लावाय गेली पिलू.
हाँ, मैं आ गई वापस.
तर बघा, कामाला लावलं पाहिजे. आईला मी किती सुख लावायची. राजश्री कामाला लई ही होती, नाही करायची बिलकुल, बसायची. मी नाही करणार, तुझं तू कर, अशी म्हणायची.
चल, ड्रेसिंग रूम को मार के आते हैं.
ड्रेसिंग रूम का मारले त्याला. आम्ही स्टोर रूम बनवलोय ना दुसरीला. कोण आहे त्यांना माहीत आहे, हे का नाही? जसं मी बनवायची काय पण, मी कामं करायची, राजश्री बिलकुल म्हणायची, मी नाही करणार, अशी म्हणायची. तर जसं की मोठं असतं ना, त्याच्यावर जबाबदारी पण खूप असते, कारण लहान भाऊ बहीण त्यांना बघणं, घरातलं आईला थोडी मदत करणं, झाडू पोछा म्हणा, पाण्याचं म्हणा. पहिलं तर पाणी कुठं, आतापर्यंत पाण्याची सोय नाही, सुविधा नाही आमच्या चितळीला, बिलकुल सुविधा नाही. सुविधा असली का नाही, कारण नदीला जाऊन पाणी आणायचं, डोक्यावर हांडा कळशी खूप, म्हणजे आता पण तेच आहे. कुणी कुणी बोर मारले त्याचं चांगलं आहे, अदरवाईज नाही. तर चला, आपले फुलके बनवून असे रेडी आहेत, बाकीचे पण बनवून घेते. पिलूचा पण पोचा झालेला आहे. गाय बा बालकंगी कर देणार, ठीक आहे हो का? फुलके चपात्या त्यांच्यासाठी करते, मुलांसाठी. तर या खायला, आहे का नाही? भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पिलू कामं करते ना. आता माझं आहे धुणं बिणं ठेवलेलं आहे, आता ती करायचं, कारण ड्युटीवरनं जावाय बापू येतील म्हणून बनवायचं चाललेलं आहे. काय त्यांच्याबरोबर मुलं पण खातील. काळजी घ्या, धन्यवाद.